मित्रांनो, एका घरामध्ये गेलो त्यावेळेला त्या मुलाला विचारलं की बाळा, मोठा झाल्यावर तुला काय व्हायचं? त्या पोराने डोक्याला हात लावला, म्हणला मला येडं व्हायचं, येडं, पागल पागल. मी म्हणलं बाळा असं का म्हणतोस? तो म्हणला काका, माझे वडील मला म्हणतात इंजिनियर व्हायचं, माझी आई मला म्हणते मोठं झाल्यावर तू डॉक्टर व्हायचं, चुलता म्हणतो क्रिकेटमध्ये करिअर करायचं, भाऊ म्हणतो संगीतामध्ये करिअर करायचं, मला काय करावं हे काय कळायला तयार नाही, मला येडं व्हायची पाळी आली म्हणून मी असं बोललो. मित्रांनो, खरंच आहे की त्या मुलाला नेमकं काय व्हायचं हे आपण विसरून जातो आणि आपली मतं त्याच्यावर लादतो. त्यामुळं गुलाबाला मोगरा व्हायला लावू नका. करिअर मुलाचं निवडायचं असेल तर चार गोष्टीवर लक्ष द्या. पहिली गोष्ट की त्याला नेमकं काय आवडतं. फॉर एक्झाम्पल, मला भाषण आवडतं. मग जे आवडतं ते त्याला करता येतं का? तर मला भाषण करता येतं. मग जे करता येतं तर मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू आहे का? यस, त्याला व्हॅल्यू आहे. आणि त्यासाठी लोक पैसे मोजायला तयार आहे का? ॲब्सोल्युटली, लोक पैसे मोजायला तयार आहे. त्यामुळं या चार गोष्टीवर तुम्ही मुलाची आवड निवडा, DMIT test करा, ॲप्टिट्यूड टेस्ट करा आणि मग त्यातून त्याचं करिअर निवडा. नाहीतर गुलाबाला मोगरा व्हायला लावताल आणि त्याला प्रेशर करून त्याला नको त्या साईडला टाकताल, तर तो डिप्रेशनमध्ये जाईल आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर तो एवढंच म्हणेल,
सारी उम्र हम मर मर के जी लिए, एक पल तो अब हमें जीने दो, जीने दो. ना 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 ना. Give me some sunshine, give me some rain, give me another chance. I wanna grow up once again.